Raju Padwal आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच RSSच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. यावेळी अहिल्यानगर जिल्ह्याचे उत्तर नगर जिल्हाध्यक्ष संतोषदादा चोळके, अनिल जाधव, प्रवीण आल्हाट, पोपटराव सरोदे, नितीन बनसोडे, आबा कदम, शिवाजी मुसमाडे, अंतमन साळवे व पिंटू साळवे यांची उपस्थिती होती.
पत्ता नसतानाही ही आज देशामध्ये राज्य करते आणि संविधानाला मानत नाही, भारताच्या झेंड्याला मानत नाही. त्याच्यानंतर या देशामध्ये हिंदू मुस्लिम असेल, बौद्ध असेल, वेगवेगळ्या समाजामध्ये भांडणं लावण्याचं काम ही RSS संघटना करत आहे. आणि या RSS संघटनेचा कुठेही संविधानिक पद्धतीनं रजिस्ट्रेशन नाही आणि रजिस्ट्रेशन नसतानाही ही भारतामध्ये दंगली घडवण्याचं काम करते. आणि या संघटनेला लढण्याची ताकद फक्त श्रद्धेय आणि बाळासाहेब आंबेडकरांमध्ये आहे आणि त्यांच्या भीमसैनिकामध्ये आहे.
आज तुमचा हे मोर्चा निघाला, तुम्हाला त्या कार्यालयापर्यंत जाऊ देत नाही, काय म्हणतात?
आज हे मनुवादी सरकार, त्यांनी इथे पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे. त्यांना आज त्यांच्याच सरकार असल्यामुळं या आमच्या भीमसैनिकांना ते पुढे जाऊ देत नाही. आम्ही सर्वजण शांतताप्रिय लोक आहोत, आम्ही संविधानाला मानणारे लोक आहोत आणि संविधानाला मानत असताना आमच्या हातून कुठे गालबोट लागू नये म्हणून सुजातदादांच्या आव्हानाला आम्ही साथ देऊन इथं थांबलेलो आहोत.
मोर्चाला परवानगी नाकारली, काय म्हणतात?
कारण हे मनुवादी बोगस सरकार आहे आणि फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना घाबरतं, त्यामुळे त्यांनी मोर्चाला परवानगी नाकारली.
आता हे फक्त वंचित बहुजन आघाडी का सर्व पक्ष आंबेडकरी जनता याच्यामध्ये आहे?
यामध्ये प्रामुख्यानं वंचित बहुजन आघाडी आणि आंबेडकरी विचारधारेचे समविचारी लोक इथे एकत्र आलेले आहेत.
जर तुमची मागणी मान्य नाही झाली, पुढचं पाऊल काय असेल?
याच्यानंतर ही जर मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही नागपूरच्या मुख्य कार्यालयावर बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढणार आहोत.
तुमचं नाव सांगा.
मी वंचित बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष, उत्तर नगर.
कोण कोण उपस्थित आहे आज?
आमच्या पूर्ण तालुक्यातून, 6 तालुक्यातून सगळे तालुका अध्यक्ष, सर्व भीमसैनिक उपस्थित आहेत.